स्वर्गीय vilasrao deshmukh, लातूरच्या मातीतलं अस्सल सोनं. बाबळगावच्या सरपंच पदापासून ते केंद्रीय मंत्री अशी अफलातून आणि वादळी राजकीय कारकीर्द गाजवणारे vilasrao यांच्या राजकीय प्रवासात अनेक निवडणुका जिंकले. अनेक शिलेदारांना त्यांनी निवडणुका जिंकून दिल्या. पण राज्याचे कॅबिनेट मंत्री असताना सुद्धा विलासरावांना आपल्या कारकिर्दीतला सर्वात मोठा हादरा बसला एकोणीसशे पंच्याण्णव ला. विलासरावांसारखा मातब्बर नेता खरंच निवडणूक हरला होता का? यावर अजूनही कुणाचा विश्वास बसणार नाही. पण हो, एकोणीसशे पंच्याण्णवच्या विधानसभा निवडणुकीत विलासरावांनी आपल्या आयुष्यातील एकमेव धक्कादायक पराभव पाहिला होता. त्यानंतर मात्र विलासरावांनी यातून योग्य धडा घेतला. जिव्हारी लागलेला हाच पराभव पुढे त्यांना मुख्यमंत्री, केंद्रीय मंत्रिपदापर्यंत घेऊन गेला. विलासरावांसारख्या दिग्गज नेतृत्वाला तब्बल बत्तीस हजार मतांनी पराभवाची धूळ कुणी चारली होती? पंच्याण्णव पूर्वी सलग तीन टर्म राज्याचे मंत्री राहूनही विलासरावांना पराभवाचा सामना का करावा लागला? त्याचीच इनसाइड स्टोरी सांगणारा हा व्हिडिओ. पण त्यापूर्वी एक महत्त्वाची सूचना, तुम्ही जर आतापर्यंत आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर अगोदर सबस्क्राईब करून घ्या. नमस्कार, मी पूजा आणि आपण पाहतायत Maharashtrabhumi. विलासरावांच्या राजकीय कारकिर्दीची सुरुवात त्यांच्या गावापासून झाली. एकोणीसशे चौऱ्याहत्तर साली ते बाबळगावचे सरपंच झाले. नंतर उस्मानाबाद जिल्हा परिषद सदस्य आणि लातूर तालुका पंचायत समिती सभापतीही झाले. याच कालावधीत युवक काँग्रेसचे अध्यक्ष होते. या दरम्यान विलासरावांनी युवक कल्याणचा पाच कलमी कार्यक्रम राबवून आपली राजकीय चुणूक दाखवून दिली आणि त्यामुळेच त्यांना पुढे थेट काँग्रेसच्या जिल्हाध्यक्षपदी बढती मिळाली. विलासरावांची चमकदार कामगिरी पाहून काँग्रेसनं त्यांना थेट विधानसभा निवडणुकीत उतरवलं. एकोणीसशे ऐंशी मध्ये vilasrao पहिल्यांदा विधानसभेवर निवडून गेले. दोन वर्षानंतर राज्यमंत्रीपदी देखील त्यांची वर्णी लागली. तिथून पुढे एकोणीसशे पंच्याण्णव पर्यंत ते वेगवेगळ्या खात्यांचे मंत्री राहिले. आधी सरपंच, नंतर आमदार व मंत्री असा विलासरावांचा आलेख सतत चढता राहिला. मात्र या आलेखाला पहिल्यांदा खीळ बसली ते एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये. स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे आणि स्वर्गीय गोपीनाथ मुंडे यांनी त्यावेळी राज्यातील तत्कालीन काँग्रेस सरकार विरोधात अक्षरशः रान पेटवलं होतं. परिणामी शिवसेना भाजप युतीचं सरकार आलं. त्यावेळी मतदारांमध्ये सरकार विरोधी संतापाची लाट निर्माण झाली होतीच, पण vilasrao deshmukh आपल्या मतदारसंघात पराभूत होतील असं कुणालाही वाटलं नव्हतं, कारण त्या नेतृत्वाचा दबदबाच तसा होता. तरीही जनता दलाच्या शिवाजीराव पाटील कव्हेकर यांनी विलासरावांना त्यांच्याच बालेकिल्ल्यात तब्बल बत्तीस हजार एवढ्या मताधिक्यांनी धोबी पछाड दिला. निवडणूक जवळ येईपर्यंत विलासरावांच्या विरोधात तगडा उमेदवारही नव्हता, पण अचानक त्यांच्याच पक्षाचे त्यांचे सहकारी असलेले शिवाजीराव पाटील कव्हेकर यांनीच विलासरावांच्या विरोधात दंड थोपटलं. कारण लातूर बाजार समितीच्या निवडणुकीदरम्यान कव्हेकरांचे विलासरावांसोबत मतभेद झाले.
कृषी उत्पन्न बाजार समितीच्या निवडणुकीत कव्हेकरांचा पॅनल जिंकला आणि ते सभापती देखील झाले आणि इथंच विलासरावांना आव्हान देण्याची बीजं रोवली गेली. एकोणीसशे पंच्याण्णवच्या विधानसभा निवडणुकीसाठी शिवाजीराव कव्हेकरांनी काँग्रेसकडे तिकिटाची मागणी केली. अर्थात तिकीट नाकारलं, पण हीच संधी विलासरावांच्या विरोधकांनी हेरली आणि कव्हेकरांना जनता दलाने आपल्या पक्षाकडून उमेदवारी दिली. तिकीट देण्यापासून ते निवडणुकीत विजय मिळवून देण्यापर्यंत स्वर्गीय बापूसाहेब काळदाते यांचा सिंहाचा वाटा राहिला. जनता दलाचे रामविलास पासवान यांची टाउन हॉल परिसरातील सभा असो की जॉर्ज फर्नांडिस यांची लातूरातील सभा, विलासरावांच्या विरोधी वातावरण तयार झालं. याशिवाय शिवाजी पाटील कव्हेकर यांनी बाजार समितीचे सभापती असताना जनतेमध्ये जाऊन त्यांच्या समस्या सोडवल्या होत्या, त्यामुळे त्यांच्याबद्दल मतदारांमध्ये विश्वास निर्माण झाला. याशिवाय विलासरावांच्या पराभवाला सर्वात मोठं कारण ठरलं त्यांचं एक विधान. एका प्रचार सभेत त्यांनी कुछ मामूली लोग मेरे खिलाफ है असा उल्लेख केला होता आणि हेच एक वाक्य विलासरावांच्या पराभवासाठी टर्निंग पॉइंट ठरलं, कारण हे विधान विलासरावांनी काही जातींना संबोधून केल्याचा अपप्रचार विरोधकांनी केला. मामूली या शब्दातील मा म्हणजे मारवाडी, मु म्हणजे मुस्लिम, ली म्हणजे लिंगायत आणि त्यात रे म्हणजे रेड्डीही जोडण्यात आलं आणि सर्व जातीय समीकरणच बदलून गेली. हक्काचे मानले जाणारे मुस्लिम मतदारही विलासरावांपासून दूर झाले. विलासरावांचा चेहरा सर्वसमावेशक असूनही त्यांना बत्तीस हजार एवढ्या मोठ्या मताधिक्यानं पराभव स्वीकारावा लागला. पराभव झाल्यानंतर मात्र Vilasrao देशमुखांमध्ये मोठे बदल झाले. ते अधिक दयाळू झाले, त्यांची भाषा बदलली, लोकांमध्ये मिसळू लागले. vilasrao deshmukh यांनी एका सभेत ही गोष्ट सर्वांसमोर सांगितली होती की बरं झालं मी बत्तीस हजार मतांनी पराभूत झालो, जर मी हजार, दीड हजार, शंभर, दोनशे मतांनी पडलो असतो तर मला वाटलं असतं की अरे मी जिंकतच होतो, पण काहीशाच मतांनी पडलो. बत्तीस हजार मतांनी पाडून जनतेनं दाखवून दिलं की चूक माझीच होती आणि म्हणूनच मी जनतेसाठी पुन्हा काम करेल. पुढे एकोणीसशे नव्याण्णव ला निवडणूक झाली आणि हेच vilasrao राज्यात सर्वाधिक अर्थात चौऱ्याण्णव हजारच्या लीडने निवडून येणारे आमदार ठरले. त्यानंतर मात्र त्यांनी मागे वळून पाहिलं नाही. निवडून आले आणि लगेच एकोणीसशे नव्याण्णव ला पहिल्या आघाडी सरकारमध्ये पहिल्यांदाच मुख्यमंत्री झाले. दोन हजार चार लाही पुन्हा राज्याचे मुख्यमंत्री झाले. पुढे दोन हजार नऊ ला मनमोहन सिंग सरकारमध्ये केंद्रीय मंत्री देखील झाले. स्वर्गीय Vilasrao देशमुखांच्या आयुष्यातला हा एकमेव पराभवाचा किस्सा तुम्हाला कसा वाटला? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा.